नाशिक सुनील तटकरे आणि मंत्री छगन भुजबळ पत्रकार परिषद दोन वर्षापूर्वी आम्ही एनडीए मध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला सदत्यांनी मिळून आम्ही हा निर्णय घेतला विधानसभा निवडणुकीत आम्हाला एक्केचाळीस जागा मिळाल्या नाशिक जिल्ह्यात तरी सात जागा आम्हाला मिळाले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पक्ष संघटना मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे त्यामुळे मी राज्यव्यापी दौरा करत आहे उत्तर महाराष्ट्रापासून या दौऱ्याला सुरुवात केली जळगाव नंदुरबार धुळे आणि नाशिकमध्ये चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला स्टार आगामी निवडणुका महायुतीमध्ये लढणार याबाबत समन्वयक समितीमध्ये ठरला आहे भाजप देशातील एक प्रमुख पक्ष आहे महायुतीमध्ये निवडणुका लढायचे असा निर्णय झाला आहे पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री घेतील शहराचं नेतृत्व भुजबळ साहेब करत आहेत भुजबळ साहेबांनी बळ बाहेर काढले यार शहरात देखील ताकद वाढेल ठाकरे बंधूंनी एकत्र येणार का नाही तो त्यांचा निर्णय आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तेव्हा देखील काम करत होती कोण एकत्र येणार यापेक्षा आम्ही आमच्या पक्षवाढीवर लक्ष देत आहेत आम्ही राजकीय दृष्टीने निर्णय घेतला आहे गेल्या अनेक वर्षांपासून एनडीए मध्ये जाण्याचा आम्ही निर्णय घेतला आम्ही मूळ विचारांशी कायम राहून एनडीएमध्ये गेलो आहेत आमच्या मूळ विचारांशी सहमत असेल तर ता आम्हाला काही हरकत नाही समीर भुजबळ एक कौशल्य संघटक आहेत त्यांच्यावर नक्कीच चांगली जबाबदारी देण्यात येईल अजित पवार यांनी विक्रम केले आहेत काय टिप्पणी केले मला माहिती नाही आम्ही एनडीई सोबत आहेत त्यांनी का टीका केली नाही ते त्यांच्या हातात आहे देजनीलज मराठी एजाज शेख नाशिक पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थितलेले राज्याचे नेते आदरणीय पुजबा साहेब पक्षाचे मुख्य प्रवक्ते आणि माजी खासदार आनंद परांजपे माजी खासदार समीर बापुजबळ आमदार सरोज सरोजताई आमदार पंकज बापू माझे जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्र पगार विष्णुबंध मैजुने रंजन ठाकरे आपण सर्वच पत्रकार माध्यमांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असं यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं आणि बरोबर वर्षा दोन वर्षापूर्वी जवळपास दोन जुलैला एनडीए मध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी सामुदायिक पणाने आदरणीय नामदार दादा आदरणीय आमदार भुजबळ साहेब स्वतः प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुलभाई धनंजय मुंडे असतील असलीप वळसे पाटील आम्ही सर्वांनी एक सामूहिक निर्णय घेतला की बहुजन समाजाचं हित साधायचं असेल तर आपण एनडीए मध्ये सहभागी झालं पाहिजे टीका टिप्पणी जरूर त्या कालावधीमध्ये झाली परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकोणसाठ जागांच्या वरती महायुतीमधून घडाच्या चिन्हावरती आम्ही लढलो आणि एकेचाळीस जागांच्या वरती आम्हाला यश मिळालं ना। नाशिक जिल्ह्याने तर अभूतपूर्व अशी ऐतिहासिक कामगिरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी केली सात जागांच्या वरती आम्ही घड्याच्या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि सातही जागांच्या वरती यश नाशिककरांनी आमच्या पदरामध्ये त्या ठिकाणी आणलं आज सरकार महायुतीचं देवेंद्रजी अजितदादा एकनाथराव भुजबळ साहेब आहेत हे सारी मंडळी त्या ठिकाणी करत आहे परंतु पक्ष संघटना अधिक मजबूत करावी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत महानगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या ब वर्ग नगरपालिका असतील या निवडणुका आता नजीकच्या कालावधीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार होणार आहे अशा वेळेला पक्ष संघटन सभासंदोवणीच्या मार्फत सुद्धा मजबूत करावंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्या त्या जिल्ह्यांतील प्रमुख सहकार्यांचं नेमकं मत काय हे जाणून घेण्यासाठीच मी एक राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात उत्तर महाराष्ट्रापासून म्हणजे जळगावपासून केली जळगावला अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला नंदुरबारला जात असताना सुद्धा धुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी उत्स्फूर्तपणाने स्वागत झालं नंदुरबारला सुद्धा काल फार मोठा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला आणि संध्याकाळी धुळे शहर आणि धुळे ग्रामीण इथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती पक्षाची या कार्यकर्त्यांची होती त्याही जिल्ह्यातील अनेक नेत्यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी झाला नाशिक जिल्ह्यात तर भुजबळ साहेबांच्या आणि विधिमंडळातील माझ्या सर्व सहकार्यांच्या नेतृत्वाखाली आज फार मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश त्या ठिकाणी होतो आहे सतत आजही पक्षप्रवेश झाले यापूर्वी सुद्धा सतत त्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आले अशा वेळेला संघटना मजबूत करणं नवीन आलेल्या सुद्धा सन्मानाने सोबत घेणं आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नेमकी काय स्थिती आहे शहरामध्ये महानगरपालिका दादीत काय ग्रामीण भागामध्ये काय हे समजून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निमित्ताने झाला निवडणुका जरूर आम्ही महायुती म्हणून लढवायचं समन्वय समितीमध्ये ठरलंय पण तरी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती महानगरातली राजकीय परिस्थिती पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना आणि महायुतीची एकत्रित सांगड समन्वय कशा पद्धतीने करता येईल याचा प्रयत्न आम्ही पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करू पण पक्षासाठी मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्याला शक्ती देण्याच्या दुष्काळातून या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पूर्ण क्षमतेने काम करणार आहोत सभासद नोंदणीचं या जिल्ह्यांतील काम सुद्धा समाधानकारक आहे अधिक त्याला गती कशी देता येईल याचा आमचा प्रयत्न राहील संघटनेच्या विविध स्तराच्या नियुक्ती नेमणुका पेरेंट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल तो जिल्हा स्तरावरती तालुका स्तरावरती महिला युवक युवती अल्पसंख्याक सामाजिक न्याय ओबीसी सेल या सर्व सेलच्या नियुक्तीसुद्धा अधिक व्यापक पद्धतीने करण्याच्या एक सूचना पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिल्या माझ्या दौरा पाठीमागचा हेतू आपल्यामार्फत मी या ठिकाणी विषय केला आपल्याला काय संवाद करायचा असेल तर आपण मुख्यपणाने करावा अशी आपल्याला विनंती आहे स्वाभाविकपणाने कार्यकर्त्यांच्या बैठकीतल्या भावना त्या तशाच पद्धतीच्या आहेत ग्रामीण भागातील अधिक प्रकाशाने आहेतच शहरामध्ये सुद्धा योग्य प्रतित्व मिळालं पाहिजे अशीच भावना पक्षाच्या सहकार्याने व्यक्त केली भाजप एक असं आहे की भारतीय जनता पक्ष देशातील एक प्रमुख पक्ष आहेस जिल्हा स्तरावरती कोणी शहर पातळीवरती दिला असेल तर मला माहीत नाही राज्यमातीवरती समन्वय समितीमध्ये बसतो वेळेला एकत्रितपणाने निवडणुका लढवावेत असा चर्चा आहे परंतु प्रत्यक्षात ज्या वेळेला येईल त्यावेळेला काय स्थिती असेल ते आपण बघू पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या दृष्टीकोन पूर्ण तयारीने पूर्ण क्षमतेने तयारीत आहे सगळं गणित जर बघितलं तर तुमचा पक्ष हा ग्रामीण भागामध्ये अधिक मजबूत आहे जिल्हा परिषद पंचायत समिती या बाबतीचा विचार केला तर मजबूत आहे मात्र शहर पातळीवर फारस यश आलेल नाही आहे आता दृष्टीने आपण काय विशेष प्रयत्न करणार आहोत शहरामध्ये तर संघटनेचा व्यापक विस्तार विस्तार केला पाहिजे नियुक्ती दिली पाहिजे असं सूचित केलं भुजबळ साहेब दीर्घकाळ या सगळ्या परिसराचं नेतृत्व करतात राज्याचं नेतृत्व करत आहेत त्यांना सुद्धा एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना विनंती केली की के शहरी भागामध्ये सुद्धा त्यांनी अधिक लक्ष केंद्रित करावं शहरामध्ये वेगवेगळ्या का स्तरावर काम करणारे जुने काही सहकारी आहेत त्यांनाही सोबत घेण्याचा प्रयत्न केला मुदे वाड़े। तो आगा आगा के तो तर शहरामध्ये पक्षाचं संघटन वाढेल नेतृत्व पक्षाच करावं असं मी त्यांना सांगितलं कारण तुम्हाला पक्षाचा अधिकार आहे पालकमंत्री पदाचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतला आहे मुख्यमंत्री त्या संदर्भातला दोन्ही उपमुख्यमंत्री रायगड आणि नाशिक हे दोन्ही पालकमंत्री थांबलेले रक्षण नियुक्ती थांबलेली आहे त्याचा निर्णय ते वरिष्ठ पातळीवरती घेतली आगामी महापालिका आज आढावा घेताना एक बाब आपण म्हटलं ती लक्षात जरूर त्या ठिकाणी आली शेवटी भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल आज महायुतीतील घटक पक्ष आहेत त्यांना त्यांचा पक्ष विस्तार करण्याचा नक्कीच लोकशाहीमधला अधिकार आहे आम्ही आमच्या पद्धतीने विस्तार कसा करते याचा प्रयत्न करतो आहोत शहरामध्ये अधिक लक्ष केंद्रित आम्हाला करावं लागेलच म्हणून पुलपूर साहेबांना विनंती केली मला विश्वास आहे की एकदा भुजातलं बळ बाहेर पडलं का आपापू एक असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षाची त्या त्या पक्षाला अशा पैसे संविधानिक पालकमंत्रीपद पद मिळावं अशी अपेक्षा नियुक्त झाले काही कारणांच्यामुळे ते थांबलेलं आहे त्या संदर्भात निर्णय लवकरात लवकरच तिन्ही नेते एकत्रितपणाने बसून करतील महत्वाचा ठाकरे बंधू अनेक वर्षानंतर एका व्यासपीठावर त्या सगळ्या दरम्यान त्यांनी आगामी काळात देखील सोबत राहण्याचा एक विचार मांडला आणि एक हाक दिलेली आहे संपूर्ण महाराष्ट्राला आपण या सगळ्याकडे कसं बघता आपल्या पक्षाची नेमकी काय भूमिका एक असं आहे की ठाकरे बंधूने एकत्र यावं की नाही राजकीय दृष्ट्या तो त्यांचा अधिकार आहे आले तर ते त्यांच्या पद्धतीने पक्ष जे काय त्यांचं ठरेल त्या पद्धतीने ते काम करू शकतात एकेकाळी दोन वेगवेगळे होण्यापूर्वी राज्यात हिंदु सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ने काम करत होतीच त्या त्या वेळेला सुद्धा प्रत्येक राजकीय जिल्ह्यामध्ये राजकीय लढाई जरूर त्या ठिकाणी झाली पण आम्ही कोण एकत्रित येणार आहे याच्या चिंतेपेक्षा आपला पक्ष कधी कसा मजबूत करता येईल या गोष्टीवरती अधिक भर ठेवणार आहोत बंधू एकत्र आले तर असं आता निवडणुका जवळ आल्यास घोडा मैदान जवळच आहे खायला खूप आवडतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी एक वाक्य असं म्हटलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं दोन भाव या निमित्ताने एकत्र आले देवेंद्र फडणवीस कोण म्हटलं काहीतरी अर्थ त्यांच्यात फलित असेल त्यांनी सुंदर त्यांना जे सूचित करत असेल ते त्यांनी केलं तुम्हाला वाटतं असं घडलं असो साहेब पडदावरच्या घडामोडी ते सांगू शकतात देवेंद्रजी सुद्धा राज्याचं चौदा ते एकोणीस त्यांनी नेतृत्व केलंय आताही ते आज महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतात प्रत्येक नेतृत्व आपापल्या पद्धतीने आपापल्या शैलीने काम करत असतात आता जो आपण सांगताय तो मुद्दा राज ठाकरेंनी मांडला तो नेमका काय कॉन्टॅक्ट मध्ये हो उपासनात्मक पद्धतीने मांडलाय का जमेची बाजू म्हणून मांडलाय तर त्यांचा त्यांचा माहिती मला माहिती असंच काय कारण मी ते पाहिलेलं नाही पाहिलं असतं तर देय गोलीवर मला कळलं असतं नेमकं त्याला काय बोलायचं आहे ते न पाहता बोलणं उचित ठरणार आहे काळात एक असा आहे की कुटुंब एकत्रित आहे असेल राहील भाग वेगळा आहे आम्ही घेतलेली भूमिका ही राजकीय दृष्ट्या भूमिका घेतलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन हजार चौदा सालापासून एन डी एमध्ये सोबत जाण्याची चर्चा चालू होती आज अधिकृत पुन्हा एकदा आपल्यामार्फत सांगतोय की दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागताना आदरणीय साहेबांच्या निवासस्थानी सेलवर उकला आदरणीय साहेब भुजबळ साहेब माझ्या शेजारी बसले ते अजितदादा प्रफुल्ल पटेल आणि मी प्रदेशाध्यक्ष होतो आम्ही संबंध निकाल ऐकत होतो निकाल संपल्यावर मी आणि प्रफुल्लबाईंनी बाहेर जाऊन सूचित केलं की भारतीय जनता पक्षाला आम्ही बाहेरून पाठिंबा देण्याची घोषणा केली अधिकृत पक्षाच्या वतीने त्यावेळेपासून एनडीए मध्ये साधन जाण्याच्या चर्चा होत्या चौदाला होत्या सतराला सुद्धा होती मी त्याला प्रदेशाध्यक्ष होतो चर्चा अखेरच्या टप्प्यामध्ये गेली होती एकोणीसला सुद्धा चर्चा झाली मध्ये सुद्धा चर्चा झाली पण या ना त्या कारणाने ते झालं नाही आज आमचा एक निर्णय आहे की आमच्या मूळ विचारधारेशी ठाम राहत आम्ही एनडीए मध्ये सहभागी झालेलो आहोत आमच्या विचारापासून तसुवर आम्ही मागे जाणार नाही यावेळच्या वर्धापन दिनात वीस पंचवीस हजाराच्या संख्येच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने मी दोन ठराव केले एक ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल पंतप्रधान महोदय गृहमंत्री संरक्षण मंत्री आणि सेना दलाचे प्रमुख यांचा अभिनंदन करणारा ठराव केला आणि दुसरा ठराव आमच्या मूळ विचारधारेशी बांधिलकी ठेवत एन डी एमध्ये भवितव्याच्या कालावामध्ये राहणं हा सुद्धा खराव पारित केलेला आहे या विचाराशी जी असतील ती येतील चालते विचाराशी यावं लागेल इथे तर तर चाल विधानसभा निवडणुकीपूर्वी माझे खासदार समीर भुजबळ यांनी राजीनामा दिलेला होता तो राजीनामा पक्षाने स्वीकारलेला नाही मात्र आत्ताच्या घडीला त्यांच्यावर कोणतीच जबाबदारी देण्यात आलेली आहे का व पुन्हा त्याच पदाबाबत काही विचार झालाय एक असं की मुंबईच्या बाबतीमधला विचार आम्ही आता स्वतंत्रपणाने लवकरच बसून करणार आहोत समीर भुजबळ एक त्याला आपण म्हणतो हार्ड कोर संघटक आहे आणि ही अ ग्रेट शोमॅन एखाद्या कुठल्या कार्यक्रमाची का जबाबदारी दिली नव्याण्णव साली पक्ष स्थापन झाला आणि शिवाजी पार्कची सगळी जबाबदारी त्यांनी पंकजने वगैरे स्वीकारलेली त्यामुळे त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नक्कीच राज्यभरात मुंबई सह करेल नाशिकमध्ये सुद्धा त्यांनी आता पूर्ववत पद्धतीने लक्ष प्रांता अध्यक्ष तो विनती है जवाबदारी नक्की है देखिए इसके बारे में मैं ज्यादा कुछ टिप्पणी नहीं करना चाहता हूँ क्योंकि अभी कई दिनों के बाद महापालिका जिला परिषद पंचायत समिति का चुनाव आ जाएगा उसके बारे में जो कुछ जनता फैसला करेगी

नाही अजितदानी उपमुख्यमंत्री पदाचा विक्रम केलेला याच्यात काही के दुमत असं काही कारण नाही आणि वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून अर्थसंकल्प सुद्धा सर्वाधिक त्यांनी राज्यामध्ये सादर केले के आहे का टिप्पणी केली नाही काय नाही त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू नाही कारण आम्ही निर्धार केलेला की के के आम्ही एनडीए सोबत आहोत राज्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आहोत पण आमच्या राजकीय विचाराशी किंवा राजकीय घेतलेल्या निर्णयाशी कुठेही जराही फरक असण्याचं काही कारण नाही मी मगाशीच विधित केलं आता टीका टिप्पणी करणं न करणं त्यांच्या हातात आहे नाही आपण जे आता उदाहरण दिलं ते त्या त्या पक्षातलं उदाहरण सांगितलं एक महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर काही चर्चा वरिष्ठ पातळीवरती झाली होती परंतु नंतर इतक्या मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीतील वेगवेगळे पक्षप्रमुख जे आहेत पक्ष आहेत प्रामुख्याने त्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल आदरणीय पवारसाहेबांचा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे या पक्षातून अनेक सहकारी उमेदवारी करणारे असतील माजी आमदार असतील त्यांचा पक्षप्रवेश आता तिन्ही पक्षामध्ये मोठ्या पद्धतीने होते आहे स्वाभाविकपणाने दीर्घकाळ एकमेकाशी राजकीय दृष्ट्या जो संघर्ष झाला त्याची थोडंफार मनामध्ये राहू शकत असं नाही असं काही नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून कितीतरी सहकारी राष्ट्रवादीमध्ये आले कितीतरी सहकारी काँग्रेस पक्षातून आले कितीतरी सहकारी पवारसाहेबांच्या पक्षातून सुद्धा इकडे आलेले आहेत Te pakshata, वो तो करना उनका काम ही है इसके मुझे लगता है कि एक नाथ सिन्दे जी ने इसके बारे में बयान दिया है जो तो कुछ उन्होंने कहा उसके बारे में उन्होंने भी टिप्पणी की है राज्य के मुख्यमंत्री भी उसके बारे में उन्होंने कहा है मुझे इसके बारे में कुछ टिपड़े नहीं करना चाहिए धन्यवाद